मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. यात अशी काही ठिकाणे आहेत की तेथे पाऊल ठेवले की माघारी फिरावे वाटत नाही. असेच एक ठिकाण म्हणजे कशेळी येथील देवघळी समुद्र किनारा. याला महाराष्ट्राचे बटरफ्लाय बीच सुद्धा म्हटले जाते. गुगल मॅपवर अगदी सहज सापडणारे हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात आहे आणि रत्नागिरीतून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. कनकादित्यांचे वैशिष्ट्यपूर्ण सूर्यमंदिर आणि समुद्र किनाऱ्याचा पर्यटनदृष्ट्या झालेला विकास यामुळे हे गाव प्रकाश झोतात आले. या समुद्र किनाऱ्यावर वसलेल्या कशेळीला श्री कनकादित्य सूर्य मंदिरामुळे धार्मिक अधिष्ठान लाभले. यात स्वच्छ आणि शांत समुद्र किनाऱ्याची भर व सागर तीरावरून समुद्रामध्ये बुडणाऱ्या सूर्यास्ताचे विलोभनीय दर्शन, त्यामुळे कशेळी बीच पर्यटकांचा डेस्टिनेशन पॉइंट बनला.